पिग म्हणलं, डुक्कर म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये तेच येतं, नालीमध्ये लोळणारा. तुम्ही एखाद्या चांगल्या फार्मला व्हिजिट करा, तुमचे जे ते सोशल टॅब ॲटोमॅटिक साईड होऊन जाईल. तुम्ही बघचाल की त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. जसं तुम्ही आता शेती करताय, त्याच्यामध्ये पावसावरती अवलंबून असतं, बाहेरच्या वातावरणावरती अवलंबून असतं. ह्याच्यामध्ये काही त्याचा फरक पडत नाही आपल्याला. महाराष्ट्रामध्ये आणि इंडियामध्ये पिगरी फार्मला खूप स्कोप आहे. आपण इंडियाची तहान भागवून बाहेर सुद्धा एक्सपोर्ट करू शकतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव वैजनाथ सोमनाथ जाधव. आपला फार्म कोंढापुरी येथे आहे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
कसं सुचलं होतं हे व्यवसाय करायचं म्हणून?
पाळीव प्राण्यामध्ये आपल्याला कुठला व्यवसाय करता येईल, गोट फार्मिंग करता येईल का, म्हशीचं आपण म्हणजे दुग्ध व्यवसाय करता येईल का, डेअरी करता येईल का, याच्याविषयी थोडंसं रिसर्च केल्यानंतर लाईव्हस्टॉकमध्ये प्रॉफिटेबल बिझनेस जर बघितला तर मला पिगरी फार्म दिसलं रिसर्च केल्यानंतर. मग त्यामुळे मी पिगरी फार्मकडे वळलो.
आता सुरुवातीला किती डुकरांपासून सुरुवात केली होती तुम्ही?
सुरुवातीला ज्यावेळेस 2019मध्ये आपण फार्म चालू केला होता त्यावेळेस साधारणतः 20 माद्या आणि 2 नर होते आपल्याकडं, तेवढ्यापासून आपण सुरुवात केली होती.
ज्यावेळेस सुरुवात करायची होती त्यावेळेस आधी माहिती घेतली होती?
माहिती यूट्यूबवरून माहिती घेतली होती, जे की आता जे सध्या लोक करतायत यूट्यूबवरून माहिती घेतली. यूट्यूबवरून माहिती घेतल्यानंतर थोडंसं जे आजूबाजूला जवळपासचे जे फार्म आहे तिथं पण गेलो आणि तिथून थोडीशी माहिती घेतल्यानंतर मग चालू केलं.
डुकराच्या जाती किती आहेत आणि आपण जो डुक्कर पाळतोय त्याची जात कोणती आहे?
तशा जगामध्ये पूर्ण 8 ते 9 प्रकारच्या जाती आहेत, पण मुख्यतः जे कमर्शियल लेवलवरती करता, बिझनेस लेवलवरती तुम्ही करता ते आपण करतो लार्ज व्हाईट यॉर्कशायर आणि लँड्रस. तसे ड्युरॉक आहेत, हॅम्पशायर आहेत, भरपूर जाती आहेत त्याच्यामध्ये, पण आपण मुख्यतः लार्ज व्हाईट यॉर्कशायर आणि लँड्रसवरतीच काम करतो.
आता हीच जात का निवडलेली आहे तुम्ही?
ही जात जी आहे आपल्या सध्याच्या वातावरणामध्ये, भारताच्या वातावरणामध्ये ही मिक्स झालेली जात आहे. दुसरी गोष्ट, आपण पिगरी फार्म जे करतो, वराहपालन करतो, ते मीट पर्पजसाठी, मटणासाठी. तर ह्याची जी ग्रोथ रेट आहे सगळ्यात फास्ट वाढीसाठी हे प्रसिद्ध आहे. त्यानंतर पिल्ले द्यायची क्षमता ह्याच्यामध्ये जास्त आहे लार्ज व्हाईट यॉर्कशायरमध्ये. त्यामुळं
वातावरण कसं पाहिजे असतं आपल्याला याच्याला?
वातावरण याला मध्यम वातावरण पाहिजे असतं, खूप थंड पण नाही, -1 डिग्री वगैरे लागत नाही ह्याला. 25 ते 29-30 डिग्रीपर्यंत टेम्परेचर याच्यासाठी बेस्ट आहे.
खाद्याचं नियोजन कसं आहे आता?
सध्या आपण फीड वापरतो. सध्या बारामती ॲग्रोचं फीड आहे, ते आपण सध्या वापरतो आपल्या फार्मवरती.
आणि पाण्याचं नियोजन?
पाणी विहिरीचं पाणी आहे, विहिरीचं पाणी आपण देतो. वरती टाक्या बसवलेल्या आहेत आणि वॉटर निप्पल आहेत प्रत्येक केबिनमध्ये, त्यांना लागेल तेवढं ते पाणी पितात, त्यामुळे वॉटर वेस्टेज पण आपलं होत नाही.
साधारण एका फिमेल डुकरापासून वर्षभरात किती पिल्ले मिळतात?
वर्षामध्ये यांचं लिटर साईज आहे, पिल्ले द्यायची क्षमता आहे. 2 वेळेस पिल्ले देऊन ती 1 ते 1.5 महिन्याची गाभण असते एका वर्षामध्ये. माझी 2 वेळेसच्या पिल्लांमध्ये जवळपास 16 पासून ते 20-22 पिल्लं होतात तिला.
आता पिल्लं झाल्यानंतर काय विशेष काळजी घ्यावी लागते त्याला?
पिल्लं झाल्यानंतर पिल्लांची काळजी घ्यावी लागते. पिल्लांना थोडंसं उष्ण टेम्परेचर पाहिजे, जास्त गरम पाहिजे, तर त्यासाठी आपण तिथं ब्रूडर लावू शकतो, हेलोजन लॅम्प लावू शकतो. त्यानंतर पिल्लांमध्ये ज्यावेळेस पहिल्या दिवसाचं एका दिवसाचं पिल्लू असतो तर त्याच्यामध्ये आईच्या दुधापासून त्याला सगळं काही भेटतं, त्याला आयर्न भेटत नाही. ते आयर्न आपण बाहेरून त्याला इंजेक्शनद्वारे देतो. त्यानंतर त्याच्या दात आपण कट करतो, त्याची शेपटी कट करतो, कारण दात कट नाही केले तर ते दूध पिताना त्याच्या आईच्या निप्पलला हे करू शकतात, चावू शकतात, एकमेकांच्या तोंडाला चावू शकतात.
रोगराई येऊ नये म्हणून लसीकरण करावं लागतं.
हां, प्रत्येकी 6 महिन्याला आम्ही आमच्या फार्मवरती लसीकरण करतो. ते लसीकरण 2 प्रकारचे असतात, FMD आणि स्वाईन फिवर.
आणि खुराक दिला जातो का यांना काही?
ज्यावेळेस माद्या आणि नर तुम्ही क्रॉसिंग करताय, म्हणजे त्यांना मेटिंग करताय तुम्ही, मेटिंग म्हणजे ज्यावेळेस तुमच्याकडून त्यांना म्हणजे गाभण करायचे माद्यांना, त्यावेळेस नरांना आपण अंडे खाऊ घालतो आणि माद्यांना पण आपण फीड जे आहे, फ्लशिंग म्हणतो त्याला आपण इंग्लिशमध्ये, फ्लशिंग म्हणजे त्यांचं फीड जे दुप्पट करतो आपण सुरुवातीचे 10 दिवस गाभण होत असताना. त्याचं कारण हे आहे की जास्तीत जास्त अंडे त्याच्यामध्ये इंड्यूस व्हावे त्याच्या पोटामध्ये, त्यामुळे जास्त पिल्ले येतील आपल्याला.
आता काही फार्म वेस्टेज देत आहेत खायला आणि तुम्ही सप्लिमेंट देताय.
सर, विषय असा आहे की आम्ही एक ऑप्शन उभा केलं लोकांपुढं. कन्झम्पशन करणारा जो वर्ग आहे त्याला काय पाहिजे की 50-60 रुपये जास्त जाऊ द्या, पण मला एक उच्च दर्जाचं मीठ पाहिजे. आता आमचा जो मीठ जातो तो 5 स्टार हॉटेल्समध्ये जातो, JW Marriott, Ibis, Hyatt यासारख्या हॉटेलमध्ये. ते हॉटेल पूर्वी काय करायचे, बाहेरून मागवायचे, बेल्जियमवरून, स्पेनवरून, बाहेरच्या देशातून. आता आम्ही त्यांना एक ऑप्शन उभा केलं की तुम्हाला इंडियामध्येच चांगल्या प्रतीचं मीठ भेटेल. आता वेस्टेजवरचा आहे ना, तो वेस्टेजवरचा तो घेत नाही, त्यांच्या टेस्टिंगमध्ये, लॅब टेस्टिंगमध्ये तो फेल होतो. फीडवरच्या ॲनिमलला कुठलेच रोगराई नसतो आणि त्यांची क्वालिटी, मीठची क्वालिटी पण चांगली असते.
आता किती दिवसांनी डुक्कर विक्रीला तयार होतं आणि वजन किती वाढतं त्याचं साधारण?
सर, आपल्या इथं जो रिझल्ट आहे 6.5 महिन्यामध्ये आपल्याकडं एक ॲनिमल जो जन्मला आहे आज 6.5 महिन्यामध्ये 100 किलो होतो, 90 ते 110 किलोचा होतो 6.5 महिन्यामध्ये. आपण त्यावेळेस त्याला सेल करतो.
तर डुक्कर तयार झाल्यानंतर विक्रीचं नियोजन कसं केलेलं आहे?
विक्रीसाठी सर आम्हाला म्हणजे थोडंसं मार्केटिंग वगैरे करावं लागलं सुरुवातीला, कारण आमचा जो सेक्टर आहे, आमचा जो मार्केट आहे बाकीच्या लोकांपेक्षा थोडं डिफरंट आहे. कारण वेस्टेजवाल्यांचं तर मार्केट पुण्यामध्ये, मुंबईमध्ये भरपूर आहेत, कटिंगवाले ते लोक त्यांना देतात. आता फीडवाल्यांचा जो आहे ते प्रोसेसिंगवाल्यांना आपण देतो, जे की वेगवेगळे सॉसेज, हॅम वगैरे बनवतात आणि 5 स्टार हॉटेलला सप्लाय करतात. तर आम्हाला स्वतः मार्केटिंगसाठी त्यांना तिकडे जाऊन हे करावं लागलं.
डुक्कर पालनासाठी साधारण जागा किती असावी लागते आणि नियोजन कसं चालतं सगळं?
आता साधारणतः मी तुम्हाला माद्यांवरती सांगतो, पर हेड 10 माद्या जर असल्या ना तर तुम्हाला 6000 स्क्वेअर फीटचं कन्स्ट्रक्शन लागतं. कारण तुमच्याकडे 6 माद्या, 10 माद्यांमध्ये 200च्या आसपास पिल्लं तुम्ही गृहीत धरून चालायची, तर 220 जनावरांसाठी 6000 स्क्वेअर फीट जागा लागते तुम्हाला.
तर डुकराचे विक्रीचे रेट काय चालू आहे सध्या?
डुकरांचे विक्रीचे सर दोन रेट आहेत. एक जो आमचा जो जातो ड्राय फीडवरचा प्युअर, त्याचा रेट 200 ते 210 रुपये आहे आणि जे हॉटेल वेस्टेजचा आहे ॲनिमल, त्याचा 150 ते 160 रुपये रेट आहे.
एका डुकरासाठी साधारण वर्षाला खर्च किती येतो?
एका आपला जो एक दिवसाचा पिल्लू आहे तो 6 महिने 6.5 महिन्यामध्ये 100 किलो होणार आहे, तर त्याचा एका जनावराचा खर्च 100 किलो होण्यासाठी जवळपास 12,500 रुपये खर्च येतो. त्याच्यामध्ये लेबर, इलेक्ट्रिसिटी, त्याच्या खायचा खर्च सगळा इन्क्लूड आला त्याच्यामध्ये.
आणि प्रॉफिट किती टक्के शिल्लक राहते?
35 ते 40% नेट प्रॉफिट उरतं.
हा व्यवसाय जर सुरू करायचा झाला तर अनुदान मिळतं का याला?
सरकारचे दोन स्कीम आहेत NLMच्या, नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनच्या. एक 30 लाखाचं लोन आहे, एक 60 लाखाचं आहे. 30 लाखाच्या लोनमध्ये 50 मादी प्लस 5 नर पाहिजेत आणि त्याच्यामध्ये 50% सबसिडी आहे. आणि 60 लाखाच्या लोनमध्ये 100 मादी आणि 10 नर पाहिजेत, त्याच्यामध्ये 50% सबसिडी आहे. दोन्हीमध्ये पण 50-50%. फक्त तुमचं जे कंट्रीब्युशन असणार आहे ते 10% असणार आहे. 30 लाखाच्या लोनमध्ये तुमचं जे कंट्रीब्युशन असणार आहे ते 3 लाख रुपये असणार आहे आणि 60 लाखाच्या लोनमध्ये 6 लाख रुपये तुमचं कंट्रीब्युशन असणार आहे.
सर, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं सर इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे मी, BE 2013-14चं माझं पासआउट आहे मी.
तुम्ही याच्याकडे कसं काय वळलात?
सर, सुरुवातीला गव्हर्नमेंट जॉबची तयारी केली आणि गव्हर्नमेंट जॉबचं तुम्हाला माहीतच असेल, म्हणजे खूप फाईट आहे सध्या, त्यावेळेस पण होतं. भरपूर एक्झाम दिल्यानंतर पॉवर ग्रीडच्या एक्झाम दिल्या, इलेक्ट्रिकलच्या जेवढ्या एक्झाम होत्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, SSCच्या एक्झाम दिल्या, PWDच्या एक्झाम दिल्या. एक्झाममध्ये म्हणजे कुठं ना कुठं थोड्या थोड्या मार्जिनने झालं नाही, ते यश हाती आलं नाही, यश हाती आलं नाही. मग मला सुरुवातीपासून बिझनेसमध्ये काहीतरी करायचा होता, मग त्यामुळं मग बिझनेसकडे वळलो. प्रायव्हेट जॉब केला कंपनीमध्ये 1-1.5 वर्ष आणि त्यानंतर मग पूर्णपणे बिझनेसमध्येच घुसलो.
मुख्यत्वे इतर व्यवसाय करण्यापेक्षा तुम्ही हाच व्यवसाय का निवडलाय?
याचे दोन कारणं आहेत. हा फार्म चालू केल्यानंतर तुम्ही एक साईड बाय बिझनेस म्हणूनच मी सुरुवातीला चालू केला होता. एक साईड बाय साईड हे चालेल बिझनेस, आणि माझा मुख्य जो बिझनेस आहे स्टीलचा व्यवसाय होता माझा, युटेन्सिल्स भांड्यांचा व्यवसाय तो माझा होता. मग तो त्याच्याबरोबर हा एक व्यवसाय मी चालू केला, परंतु आज मुख्यतः हा माझा मेन व्यवसाय आहे आणि तो साईड बिझनेस झालेला आहे. याला साईड बिझनेस आपण चालू करू शकतो का, की तुम्ही तुमच्या जो माणूस आहे त्याला तुम्ही एक्सपर्ट करून टाकलं ना, तर तुमची इन्व्हॉल्वमेंट तिथून कमी करू शकता तुम्ही. मग हे तुमचे ग्रोथ होत राहणार. जसं तुम्ही आता शेती करताय त्याच्यामध्ये पावसावरती अवलंबून असतं, बाहेरच्या वातावरणावरती अवलंबून असतं, ह्याच्यामध्ये काही त्याचा फरक पडत नाही आपल्याला. आता सध्या सर ह्या शेडमध्ये आणि बाकी फॅटनिंग फार्मच्या शेडमध्ये टोटल मिळून आपल्याकडे 800 ते 1000 ॲनिमल आहेत.
बरं, त्याच्यासाठी वर्कर किती पाहिजे असतात आपल्याला?
आता या शेडवरती आपल्याकडे 4 वर्कर आहेत आणि तिकडे 2-2 वर्कर आहेत, म्हणजे टोटल 8 वर्कर आहेत आपल्याकडं.
आणि तुम्ही सांगत होते की रोगराई जास्त पसरते याच्यामध्ये, तर त्याचं नियोजन कसं करता तुम्ही?
सर, मुख्यतः फीडवरचे जे जनावर आहेत, ॲनिमल आहेत, फीडवरच्या ॲनिमलला रोगराई कमी येते, कारण तुमचा जो फीड घेऊन येणार आहे गाडी ते महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एकदा येत आहे. आणि जो याला डिसीज आहे तो मुख्यतः कशामुळे येतो, बाहेरून येऊ शकतो कोणाच्या तर थ्रू, ते गाडी थ्रू येऊ शकतं किंवा माणसा थ्रू येऊ शकतं. आम्ही काय झिरो एंट्री पॉलिसी ठेवलेली आहे आणि एंट्री जर कोणी येत असेल आमच्याकडं तर आम्ही त्यांना पूर्ण PPE kit घालतो, शू कवर घालतो, हँड ग्लोव्ज घालतो, मास्क घालतो, कॅप घालतो आणि त्याला पूर्ण डिसइन्फेक्ट करून मग फार्ममध्ये व्हिजिट करतो आम्ही. त्यामुळे आमच्या फार्ममध्ये रोगराईचा काही विषय नाही आहे. आणि साधारण कॉमन डिसीज येतात जसे की निमोनिया आहे, त्याच्यानंतर त्याला फीवर आहे, तर ते आपण कव्हर करू शकतो, त्याचे मेडिसिन्स आहेत.
जे नवीन तरुण आहेत त्यांना हा व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
जे नवीन तरुण आहेत त्यांच्यासाठी हे सांगू शकतो, याच्यामध्ये तुम्ही 2 प्रकारे काम करू शकता. जसे की तुमच्याकडे बजेट नाही आहे पण तुम्हाला काम करायचं आहे, याच्यामध्ये एक्सपिरियन्स घ्यायचा आहे, तर तुम्ही ट्रेनिंग घेऊन तुमचे स्किल इम्प्रूव्ह करून तुम्ही कुठं ना कुठं फार्म मॅनेजर म्हणून किंवा फार्म वर्कर म्हणून लागू शकता. जिथे मोठमोठे फार्म आहेत, आमच्याकडे भरपूर फार्मरची रिक्वायरमेंट आहे, ती येते की कुठंतरी वर्कर बघा, आम्हाला वर्कर पाहिजे, आम्हाला फार्म मॅनेजर पाहिजे. जसे मग तुम्हाला सांगितलं, इथं आपल्या इंडियामध्येच असे फार्म आहेत जिथं फार्म मॅनेजरला 40 ते 45 हजार रुपये पगार आहेत, साधारण वर्करला 20-22 हजार पगार आहे. तर चांगल्या पगाराची नोकरी लागू शकते. दुसरी गोष्ट, ज्यांच्याकडे बजेट आहे त्या लोकांनी याला मुख्य व्यवसाय म्हणून बघू शकता, कारण महाराष्ट्रामध्ये आणि इंडियामध्ये पिगरी फार्मला खूप स्कोप आहे. आपण इंडियाची तहान भागवून बाहेर सुद्धा एक्सपोर्ट करू शकतो, पण आपल्याकडे फक्त एक क्वालिटी प्रोडक्ट पाहिजे. ड्रायफीडवरती केलं तर तुम्ही बाहेर पण करू शकता, त्याच्यासाठी वातावरण पण तयार होतंय. त्याच्यावरती पुढं सांगायचं म्हणजे व्हाया म्यानमार थायलंड एक रूट होतोय सिलिगुडीवरून, तिथं मोठे मोठे प्रोसेसिंग युनिट होत आहेत. तुम्ही गुगल करा, तिथं मोठे मोठे प्रोसेसिंग युनिट मागच्या महिन्यात 2 महिन्यापूर्वी हेमंत बिस्वा सोरेन आसामचा CM आहे, त्यांनी मोठ्या प्रोसेसिंग युनिटचं उद्घाटन केलं. तिथं 400 जनावर एका दिवसामध्ये कटिंग होतील अशी त्याची कॅपॅसिटी आहे. तर एक वातावरण तयार होतं एक्सपोर्टचा, त्याचा फायदा आपण घेऊ शकतो.
आता जे मराठी तरुण आहेत ते शिक्षण झाल्यानंतर नोकरीकडे वळतात आणि हा व्यवसाय करायचा म्हणलं थोडा क्लेशदायक वाटतं त्यांना, अशांसाठी काय सांगाल?
हा, तशा लोकांसाठी मी एकच सांगतो सर, पहिल्यांदा तर आपण एक ते सोशल टॅबू जो आहे तो साईडला ठेवा. पिग म्हणलं, डुक्कर म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये तेच येतं, नालीमध्ये लोळणारा. तुम्ही एखाद्या चांगल्या फार्मला व्हिजिट करा, तुमचे जे ते सोशल टॅबू ॲटोमॅटिक साईड होऊन जाईल. तुम्ही बघचाल की त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. तुम्ही हे केल्यानंतर, हे बघितल्यानंतर तुमचा म्हणजे ते जो सोशल टॅबू आहे तो साईडलाईन होऊन जाईल आणि तुमच्यामध्ये एक आवड निर्माण होऊन जाईल याच्याबद्दल.
धन्यवाद सर, तुम्ही हॅलो पुणेशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.